नमस्कार मित्रांनो, मी मयूर लहाने आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपण एक एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट विषय घेऊन आलो आहोत, Teacher Vacancy in Maharashtra 2025. संपूर्ण रियालिटी, प्रोसेस, ऑपॉर्च्युनिटीज, अंदाज आणि पुढील एका वर्षाचा रोडमॅप घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ महाराष्ट्रातील शिक्षक भरती या विषयावरचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण आज आपण फक्त अपडेट नाही देणार, तर शिक्षक भरतीचं संपूर्ण इकोसिस्टीम समजावून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात तर तुम्हाला पुढल्या बाबतीत सर्व क्लिअरिटी मिळेल. 2025मधल्या टीचर वॅकन्सीची खरी स्थिती, किती जागा निर्माण होणार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जास्त रिक्त जागा आहेत, grant in aid, ZP, municipal, private कुठे किती संधी, पदोन्नती, निवृत्ती, नवीन मंजुरी, NOC यांचं गणित, टेट, TET किंवा CTET यांचा रोल, पवित्र पोर्टलवर नेमकं काय चालू आहे, 2025मधली रिअल वॅकन्सी प्रोजेक्शन, पुढच्या 12 महिन्यांचा एक्झॅक्ट रोडमॅप. या व्हिडिओनंतर तुमची सगळी कन्फ्युजन संपेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण बघूया महाराष्ट्रामधील शिक्षक भरतीची संपूर्ण पार्श्वभूमी. मित्रांनो, शिक्षक भरती म्हणजे फक्त जाहिरात आली की अप्लाय करायचं एवढं सोपं नाही. ही एक खूप मोठी, खोल आणि दीर्घ प्रक्रिया आहे. याच्या मागे शेकडो ॲडमिन डिसिजन्स, हजारो स्कूल रिपोर्ट्स, लाखो विद्यार्थ्यांचा डेटा यांचं खूप मोठं नेटवर्क काम करत असतं. आज आपण या संपूर्ण सिस्टीमचा पाया समजून घेणार आहोत. शिक्षक भरती एका दिवसात ठरत नाही, ती अनेक वर्षांची प्रोसेस आहे. आपल्या महाराष्ट्रात दरवर्षी हजारो शिक्षक निवृत्त होतात, ट्रान्सफर घेतात, प्रमोशन्स घेतात, पण आपण फक्त जाहिरात नाही आहेत हेच बघतो. पण शासन स्तरावर काय चालतं? प्रत्येक जिल्ह्याचा एज्युकेशन ऑफिसर, प्रत्येक शाळेचा HM, DEO office, commissioner of education, finance department, मंत्रालयमधील school education विभाग हे सर्व मिळून शिक्षक भरतीचे मोठे निर्णय घेतात. ही प्रक्रिया तुम्हाला बाहेरून साधी दिसते, पण आतून अत्यंत कॉम्प्लेक्स असते. आता शिक्षकांच्या जागा पाच मोठ्या स्रोतांमधून निर्माण होतात. लोक म्हणतात वॅकन्सी येत नाही, किती जागा रिक्त आहेत, सरकार भरती करत नाही. पण प्रथम हे समजून घ्या की नवीन जागा तयार होतात पाच प्रमुख पद्धतींनी. सर्वात मोठा फॅक्टर म्हणजे रिटायरमेंट. दरवर्षी महाराष्ट्रात जवळपास 7,000 ते 12,000 शिक्षक निवृत्त होतात, म्हणजे रोज जवळजवळ 25 ते 30 शिक्षक निवृत्त होत असतात. या 7 ते 12 हजार जागा स्वयंचलितपणे रिक्त होतात. काही जिल्हे जिथे जास्त वयाचे शिक्षक आहेत, तिथे रिटायरमेंट रेट आणखी जास्त आहे. याचा थेट अर्थ नवीन संधी निर्माण होण्याची शक्यता असते. आता बघूया दुसरा मोठा फॅक्टर म्हणजे प्रमोशन. प्रमोशन झाल्यावर देखील पद रिकामं होतं. कधी कधी एक प्रमोशन चेन सुरू होते, primary teacher to upper primary, upper primary to secondary, secondary to higher secondary. For example, एक हायर सेकंडरी शिक्षक प्रमोटेड झाला तर त्याची जागा सेकंडरीमध्ये उघडली, तर त्या सेकंडरी टीचरला प्रमोशन्स मिळाले, तर त्यांची जागा अप्पर प्रायमरीमध्ये उघडली.
यामुळे एक जागा रिकामी झाली की त्यातून दोन तीन नवीन जागा तयार होतात. तिसरा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे new schools, new subjects and new divisions. आपल्या राज्यात शाळा बंद होत आहेत हे एक बाजूचं ट्रूथ आहे, पण त्याचवेळी इंग्लिश मिडियम डिव्हिजन्स वाढत आहेत, CBSE और ICSE schools वाढत आहेत, NEP 2020नुसार नवीन सब्जेक्ट्स येत आहेत, व्होकेशनल लर्निंग डिपार्टमेंट पण वाढत आहेत. फक्त 2023 ते 2024मध्ये महाराष्ट्रात 600+ नवीन डिव्हिजन्स तयार झाले. प्रत्येक डिव्हिजन्सला किमान एक ते दोन शिक्षक लागतात, म्हणून ही वॅकन्सी निर्माण करणारी प्रमुख ताकद आहे. चौथा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे शिक्षण सहाय्यक to permanent movement. Grant in aid स्कूल्समध्ये शिक्षण सहाय्यक भरती होते. जेव्हा ते परमनंट होतात आणि जुन्या जागा रिक्त होतात, ही सायकल सतत चालू असते. पाचवा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे विद्यार्थ्यांचा इंग्रेस इग्रेस शाळांचे स्टुडंट पॅटर्न. कुठे विद्यार्थी वाढतात, कुठे डिव्हिजन्स वाढतात, तर कुठे शिक्षक वाढतात. कुठे विद्यार्थी कमी होतात, कुठे डिव्हिजन्स कमी होतात, तर कुठे वॅकन्सीज कमी दिसतात. हे डिस्ट्रिक्ट वाईज बदलत राहतं. फॉर एक्झाम्पल, पुणे, ठाणे, मुंबईमध्ये विद्यार्थी वाढ तर जास्त शिक्षक हवे. काही रुरल भागात विद्यार्थी कमी तर स्टाफ पण कमी होतो. ही डायनामिक बदलण्याची प्रोसेस कायम सुरू राहते. आता बघूया रिक्त जागा कशा रिपोर्ट केल्या जातात. सामान्य लोकांना वाटतं की सरकारला काही काळजी नाही, पण हाच मिसकॉन्सेप्शन आहे. प्रत्येक शाळेने महाशिक्षण विभागाला महिन्याला एक रिपोर्ट पाठवायचा असतो. किती शिक्षक आहेत, किती दिवस अनुपस्थित आहे, किती जागा रिक्त, कोणत्या सब्जेक्टला किती गरज आणि किती विद्यार्थी. HM to EO, EO to DEO, DEO to additional director, additional director to commissioner, commissioner to मंत्रालय या संपूर्ण चेनमार्फत रिअल टाईम रिक्त जागांचा डेटाबेस तयार करण्यात येतो. शाळा स्तरावर रिक्त जागा आहेत, पण गव्हर्नमेंटकडून भरती लगेच जाहीर न होण्याचं कारण असतं वित्तीय मंजुरी, बाबूगिरी प्रक्रिया, पवित्र पोर्टलची technical readiness, TET or TET uniformity, grant in aid audits. म्हणून भरतीची जमीन तयार होत राहते, पण अनाऊन्समेंट उशिरा होते. शिक्षक भरती थांबली नाही तर ते संकलित होत असते. जागा दरवर्षी रिक्त होतात, पण भरती एकदम केली नाही तर बॅकलॉग वाढतो. यामुळे तीन चार वर्गांची रिक्त जागा एकत्रितपणे एकदम मोठा आकडा बनतो. फॉर एक्झाम्पल, 2020मध्ये 8,000 जागा, 2021मध्ये 7,000 जागा, 2022मध्ये 10,000 जागा, 2023मध्ये 9,000 जागा आणि 2024मध्ये 11,000 जागा. हे सर्व मर्जिंग झाल्यावर 2025मध्ये 50,000+ ॲक्च्युअल रिक्त जागा. म्हणून लोकांना वाटतं की अचानक वॅकन्सी वाढली आहे, पण प्रत्यक्षात ती 4-5 वर्षांचं जमा झालेला विद्यार्थी पदभरती आहे. भरती न येण्यामागे शिक्षण विभागांचा मुख्य रोल. शिक्षण विभागाचं मुख्य सूत्र पहिल्यांदा रिअल वॅकन्सी आयडेंटिफाय करा, मग भरती करा. त्यामुळे ऑफिशियल्स म्हणतात, आधी स्कूल्सची audit, student ratio, grant availability, subject recruitment, Pavitra portal सुधारणा, TET or TET clear filtering, मग मोठ्या प्रमाणात भरती. यासाठीच 2025मध्ये तुम्हाला रेकॉर्ड ब्रेकिंग टीचर रिक्रुटमेंट दिसू शकते. महाराष्ट्रातील शिक्षक भरतीची प्रोसेस अशी नाही की सरकार कधी मूड झाला तर करते. ती रेग्युलर आहे, सिस्टमॅटिक आहे आणि हजारो reports, approvals, audits and reviews यांच्यावर चालते.
म्हणून आता तुम्हाला कळलं असेल, शिक्षकांच्या जागा सतत तयार होत असतात, पण जाहिरात अचानक येते, कारण सिस्टीम वर्षभर डेटा कलेक्ट करत असतो. म्हणून 2025मध्ये जागा इतके जास्त का आहे हे पूर्णपणे तुम्हाला स्पष्ट झालं असेल. मित्रांनो, आता आपण सगळ्यात इम्पॉर्टंट आणि सर्वांना ज्याची सर्वात जास्त उत्सुकता असते तो भाग बघणार आहोत. महाराष्ट्रात सध्या प्रत्यक्षात किती टीचर वॅकन्सी आहेत? आणि मी इथे तुम्हाला कोणतीही अंदाजबाजी किंवा मनाला येईल ते आकडा सांगणार नाही. आपण बघणार आहोत जिल्हानिहाय पातळीवर, डिपार्टमेंट वाईज पातळीवर, aided plus ZP plus municipal plus secondary plus higher secondary, संपूर्ण महाराष्ट्राचं रिअलिस्टिक पिक्चर. सगळ्यांना वेगवेगळे आकडे का ऐकू येतात? याचे कारण सिम्पल आहे. काही जण फक्त ZP स्कूलचे डाटा पाहतात, काही जण एडेड स्कूलचं सांगतात, काही फक्त प्रायमरी लेवलचं म्हणतात, तर काही फक्त म्युन्सिपल डेटा बोलतात. पण एकूण रिक्त जागा या सगळ्यांचा एकत्रित डेटा पाहिल्याशिवाय कळत नाही. अर्थात हे सांगणे गरजेचे आहे की लोक फक्त अमुक जिल्ह्यात 400 रिक्त जागा किंवा तमुक जिल्ह्यात 800 जागा अशा चर्चा करतात, पण सत्य काहीतरी वेगळंच आहे. कारण महाराष्ट्रामध्ये शिक्षकांच्या भरतीचा डेटा हा तीन मोठ्या स्तरांवर विभागला जातो. रिक्त जागांचे तीन मोठे स्रोत. Number 1, ZP schools. इथे सर्वाधिक शिक्षक आहेत, ग्रामीण भागात शाळांची संख्या जास्त आणि रिटायरमेंट रेट पण सर्वाधिक आहे. Number 2, grant in aid schools. इथे प्रायव्हेट मॅनेजमेंट पण सरकारी pay scale, high stability, teaching positions ग्रँटवर अवलंबून असते. आणि number 3, municipal or urban local body schools. Mumbai, Pune, Nashik, Nagpur, Thane, Pimpri Chinchwad English medium divisions वाढत आहेत. अर्बन मायग्रेशनमुळे स्टुडंट स्ट्रेंथ वाढते. याशिवाय junior colleges, higher secondary schools, special teachers, vocational subjects यांची वॅकन्सीज वेगळ्या कॅटेगरीमध्ये मोजल्या जातात. आता खऱ्या आकड्यांवर येऊया. टोटल स्टेटवाईड रिक्त जागा बघितल्या ऑल कॅटेगरीजच्या तर 47,000 ते 50,000 रिअल वॅकंट पोस्ट हा आकडा खऱ्या शाळा स्तरावरील DEO रिपोर्ट्सवर आधारित आहे. आता आपण हा आकडा विभागून बघूया. डिव्हिजन्स वाईज शिक्षक रिक्त जागांचा वास्तविक अंदाज. पुणे डिव्हिजनमध्ये येणाऱ्या पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर इथे अर्बन प्लस रुरल दोन्ही मिळून रिक्त जागांची संख्या सर्वाधिक आहे. मुख्य कारण म्हणजे स्टुडंट स्ट्रेंथ जास्त आहे, त्यामुळे डिव्हिजन वाढत आहेत आणि रिटायरमेंट पण मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून इथे एस्टिमेटेड वॅकन्सीज बघितल्या तर 8,000 प्लस जाऊ शकतात. नाशिक डिव्हिजन्समध्ये येणाऱ्या नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, अहमदनगर इथे ट्रायबल बेल्ट्स आणि लार्जर बेल्ट रुरल बेल्ट्स आहेत. खूप जागा वर्षानुवर्षे रिक्त आहेत, पण भरती न झाल्याने बॅकलॉग मोठा झाला आहे. म्हणून इथे एस्टिमेटेड वॅकन्सीज 8,500 ते 9,000पर्यंत जाऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर डिव्हिजन्समध्ये येणाऱ्या छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, हिंगोली, उस्मानाबाद इथे बॅकलॉग वॅकन्सीज सर्वाधिक आहेत. या विभागात अनेक शाळांमध्ये सब्जेक्ट टीचर्सची कमतरता प्रचंड आहे. म्हणून इथे एस्टिमेटेड वॅकन्सीज 7,000 ते 7,500पर्यंत जाऊ शकते. मुंबई डिव्हिजन्समध्ये येणाऱ्या मुंबई, ठाणे, रायगड, पालघर इथे municipal schools plus aided schools urban मायग्रेशनमुळे divisions वाढत आहेत. म्हणून इथे एस्टिमेटेड वॅकन्सीज 3,500 ते 4,000पर्यंत जाऊ शकते.
नागपूर डिव्हिजन्समध्ये येणाऱ्या नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा इथे कमतरता दोन कारणाने जास्त: Rural belt plus science or maths टीचर्सचा तुटवडा. म्हणून एस्टिमेटेड वॅकन्सी 5500 ते 6000पर्यंत जाण्याची शक्यता आहे. आता बघूया अमरावती डिव्हिजन्समध्ये येणाऱ्या अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा इथे रिटायरमेंट रेट जास्त आहे. प्लस अनेक हायस्कूल्समध्ये सब्जेक्ट टीचर्स कमी आहेत. त्यामुळे एस्टिमेटेड वॅकन्सी 4500 ते 5000 दरम्यान आहे. लातूर डिव्हिजन्समध्ये बघितलं तर लातूर, नांदेड, परभणी इथे ग्रँट इन एड स्कूल जास्त आहेत, पण ग्रँट अप्रुव्हल्स हळू, म्हणून अनेक पोस्ट रिकाम्या आहेत. एस्टिमेटेड वॅकन्सी जाऊ शकते 3500 ते 4000. आता आपण बघूया कॅटेगरी वाईज ब्रेकडाऊन. आता आपण लेवल वाईज बघूया: Primary, upper primary, secondary and higher secondary. Primary level म्हणजे फर्स्ट टू फिफ्थ क्लास. इथे वॅकन्सी 15,000 ते 17,000. त्याची कारणे अशी आहेत: रिटायरमेंट रेट जास्त, स्टुडंट टीचर रेशिओ बदल आणि काही शाळा मर्ज पण डिव्हिजन वाढ. अप्पर प्रायमरी लेवल बघितलं तर 6 टू 8 क्लास, इथे वॅकन्सी 10,000 ते 12,000. त्याची कारणे अशी आहेत की मॅथ्स अँड सायन्स टीचरची कमतरता आणि इंग्लिश मीडियम डिव्हिजन वाढ. सेकंडरी लेवल म्हणजेच 9 टू 10th, इथे वॅकन्सीज 12,000 ते 13,500. त्याची कारणे सब्जेक्ट एक्सपर्ट्स कमी, TET rank holders shortage, promotion chain. Higher secondary म्हणजेच 11th and 12th class, vacancies 6,000 ते 7,000. त्याची कारणे NEPनुसार नवीन subject, commerce or science teachers मागणी जास्त आणि वोकेशनल सब्जेक्ट वाढ. म्युन्सिपल स्कूल्स रिकॅप. विशेषतः मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर, नाशिक इथे म्युन्सिपल स्कूल्समध्ये मॅसिव्ह रिक्रुटमेंट चालू आहे. इथे वॅकन्सीज बघितली तर 4000 प्लस जाऊ शकते. प्रायव्हेट अनएडेड हा आकडा अधिकृत नसतो पण मोठा असतो. प्रायव्हेट अनएडेड स्कूलमधील वॅकन्सीज सर्वाधिक असतात, पण सॅलरी कमी असल्याने लोक इथे येत नाहीत. अंदाजे 20,000 प्लस वर्किंग वॅकन्सीज जाऊ शकतात. मग काही जण म्हणतात 25,000 जागा येतील, काही 35,000 म्हणतात, तर काही 50,000 म्हणतात. तर असं का? याचं कारण सोपं आहे. काही जण फक्त ZP plus added जागा बघतात, काही जण म्युन्सिपल प्लस अनएडेड समावेश करत नाहीत, काही जण फक्त प्रायमरी प्लस अप्पर प्रायमरी मोजतात, तर काही जण सेकंडरी किंवा HSC समाविष्ट करत नाही. पण आपण इथे संपूर्ण महाराष्ट्राची वॅकन्सीज समाविष्ट केले आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सध्याची टीचर वॅकन्सी ही 500, 1000 किंवा 2000 जागांची गोष्ट नाही. ती एक प्रचंड मोठी संख्या आहे. महाराष्ट्रामध्ये आजच्या तारखेला 47,000 ते 52,000 पोस्ट रिक्त आहेत आणि या जागा backlog plus retirement plus promotions plus new divisions यांच्या मिक्समुळे तयार झाल्या आहेत. म्हणजेच 2025 हा शिक्षक भरतीसाठी आतापर्यंतच्या इतिहासातील सर्वात मोठा वर्ष ठरणार आहे. मित्रांनो, आता आपण बघूया की टीचर वॅकन्सी नेमकी कुठे किती आहे आणि कोणत्या प्रकारच्या शाळांमध्ये जास्त संधी आहेत.
महाराष्ट्रात शिक्षक भरती चार प्रमुख स्तरांवर होते: ZP, added, municipal आणि प्रायव्हेट. या चारही विभागांचं स्वरूप वेगळं आहे. सर्वात मोठं नेटवर्क म्हणजे ZP schools. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शाळा ZPच्या आहेत, विशेषतः रुरल भागात. इथे रिक्रुटमेंट रेट सर्वाधिक असल्याने दरवर्षी मोठ्या प्रमाणात जागा रिक्त होतात. 2025 साली अंदाजे 15,000 प्लस रिक्त पदे ZPमध्ये असण्याची शक्यता आहे. प्रायमरी प्लस अप्पर प्रायमरीमध्ये वॅकन्सी जास्त, कारण रुरल भागात डिव्हिजन्स कमी जास्त होतात. जॉब सिक्युरिटी जास्त, प्लस ट्रान्सफर जास्त, प्लस टीचर डिमांड सर्वात जास्त. सर्वात अट्रॅक्टिव्ह सेगमेंट म्हणजे grant in aid schools. Private management असलं तरी सॅलरी गव्हर्नमेंट स्केलवर मिळते, म्हणून जास्तीत जास्त उमेदवार एडेडमधल्या भरतीकडे फर्स्ट प्रिफरन्स देतात. पण ग्रँट प्रोसेस हळू असल्याने जागा रिक्त राहतात. 2025मध्ये एडेड अंदाजे 18,000 ते 20,000 वॅकन्सी असू शकतात. या शाळांमध्ये इंग्लिश, सायन्स, मॅथ्स टीचरची डिमांड सर्वाधिक असते. म्युन्सिपल स्कूल्स, शहरांमधील मोठे बदल. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, ठाणे, PMC और MC शाळांमध्ये इंग्लिश मीडियम डिव्हिजन झपाट्याने वाढत आहेत. अर्बन मायग्रेशनमुळे विद्यार्थ्यांची संख्या शहरात वाढली आहे. म्युन्सिपल स्कूल्समध्ये सध्या अंदाजे 4000 प्लस रिक्त पदं आहेत. येथे English medium teachers, primary teachers आणि सब्जेक्ट टीचर्सची जास्त मागणी असते. प्रायव्हेट स्कूल्स, मोठ्या प्रमाणात भरती पण सॅलरी कमी. अनएडेड स्कूल्समध्ये वॅकन्सीज खूप असतात, कारण अनेक शाळा दरवर्षी स्टाफ बदलतात. अंदाजे 20,000 प्लस पोस्ट प्रायव्हेटमध्ये उपलब्ध असतात, पण सॅलरी स्कूल टू स्कूल वेगळी असते. फ्रेशर्ससाठी सुरुवातीला एक्सपिरियन्स मिळवण्यासाठी हा सेगमेंट चांगला आहे. स्कूल्सचे इंडिपेंडन्स जास्त आणि सिलेक्शन पण जलद होते. आता आपण बघूया शिक्षक पदांची रचना. महाराष्ट्रातील शिक्षक भरतीत तीन मुख्य कॅटेगरीज असतात. त्यानुसार क्वालिफिकेशन, वॅकन्सीज आणि रिक्रुटमेंट बदलते. नंबर 1, प्रायमरी टीचर, म्हणजे first to fifth class. Primary टीचरसाठी eligibility असेल D.El.Ed, TET paper 1 or TET. Primary टीचरसाठी demand नेहमी जास्त असते. प्रामुख्याने मराठी माध्यममध्ये जास्त रिक्त जागा असतात. Number 2, upper primary teacher, 6 to 8 class. आता इथे एलिजिबिलिटी असेल BA or BSc plus B.Ed, TET paper 2 or TET. Subject wise बघितलं तर maths, science, English, social science आणि इथे सब्जेक्ट वाईज मेरिट फार महत्त्वाची असते. Number 3, secondary or higher secondary, 9 to 12. इथे एलिजिबिलिटी असेल मास्टर्स प्लस B.Ed. इथे TETची फारशी गरज राहत नाही. Direct recruitment through social management and aided rules. पण इथे वॅकन्सीज कमी पण सॅलरी चांगली असते. तुमची क्वालिफिकेशन कुठल्या कॅटेगरीमध्ये फिट बसते यावर तुमचा विद्यार्थी जीवनाचा पुढचा मार्ग ठरतो. आता बघूया शिक्षक भरतीसाठी सर्वात महत्त्वाची पात्रता. Number 1, D.El.Ed or B.Ed mandatory. So primary क्लासेससाठी D.El.Ed हा कोर्स महत्त्वाचा आहे आणि तसेच अप्पर प्रायमरी ऑर सेकंडरीसाठी B.Ed आवश्यक आहे. ओपन ऑर रेग्युलर युनिव्हर्सिटी दोन्ही पण चालते, पण फक्त NCTE मान्यता आवश्यक आहे.
Number 2, TET और CTET. शिक्षक पात्रतेसाठी महाराष्ट्रात TET और CTET परीक्षा पास करणे आवश्यक आहे आणि TET और CTET score हा लाईफलॉंग व्हॅलिड असतो. पवित्र पोर्टलवर TET score upload करणे आवश्यक आहे. Number 3, TET exam. ही exam objective wise plus IQ plus पेडोगॉगीवर आधारित असते. फायनल मेरिट ही टेट मार्क्सवर डिपेंड राहते आणि या एक्झामची कॅटेगरी वाईज कट ऑफ दरवर्षी वाढत चालली आहे. Number 4, document verification. यामध्ये caste, non creamy layer, EWS, qualification, internship सर्टिफिकेटची आवश्यकता असते. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये मायनर मिस्टेक पण झाली तरी रिजेक्शन होऊ शकते. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये 90% स्टुडंट चुका करतात, म्हणून तयारी पूर्वीच करावी. आता बघूया शिक्षकांचा पगार, करिअर ग्रोथ आणि promotion path. Number 1, primary teacher salary, ZP school. इथे स्टार्टिंग सॅलरी 38,000 ते 42,000पर्यंत असते. दरवर्षी सॅलरीमध्ये इन्क्रीमेंट होते आणि इथे सेवन पे कमिशन पण लागू असते. Number 2, secondary teacher salary. इथे स्टार्टिंग सॅलरी ही 45,000 ते 55,000पर्यंत असते आणि ॲडेड स्कूलमध्ये ही सॅलरी अजून जास्त असते. Number 3, promotion path. Assistant teacher to senior teacher, senior teacher to supervisor, supervisor to headmaster, headmaster to education officer आणि यासाठी सिनियॉरिटी प्लस क्वालिफिकेशन दोन्ही पण महत्त्वाचे आहे. Number 4, benefits. यामध्ये job security, pension, paid leaves, medical support, आणखी पण बरेच छोटे मोठे बेनिफिट्स मिळतात. आता बघूया महाराष्ट्रात टीचर वॅकन्सी का वाढते. मित्रांनो, महाराष्ट्रात दरवर्षी जवळपास 17,000 प्लस रिटायरमेंट होतात. त्याचप्रमाणे बरेच ट्रान्सफर्स वगैरेमुळे पण जागा रिकाम्या होतात आणि इन्व्हॉल्वमेंट पण कमी जास्त होत राहते. तसेच प्रत्येक वर्षी new schools plus subject diversification, special schools or English medium पण वाढ होत राहते. यामुळे दरवर्षी काही ना काही स्वरूपाची भरती निघते. आता बघूया 2025-26मध्ये टीचर वॅकन्सी किती येऊ शकतात. मी ऑफिशियल नंबर सांगणार नाही, कारण तो प्रत्येक वर्षी बदलत राहतो, पण मागील ट्रेंडनुसार अंदाज नक्की सांगेल. जसं की मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात रिटायरमेंट झाले. 2025 टेट एक्झाममध्ये पास झालेल्या कॅन्डिडेटची संख्या जास्त आहे. प्रायमरी प्लस अप्पर प्रायमरी दोन्हीमध्ये रिक्रुटमेंट शक्य आहे आणि इंग्लिश मीडियम प्लस CBSE पॅटर्नमध्ये हाय डिमांड आहे. त्यामुळे अंदाज असा आहे की 2025-26मध्ये शिक्षक भरतीची शक्यता जास्त आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही महाराष्ट्रात टीचर होण्याचे स्वप्न बाळगत असाल तर TET plus TET plus qualification ही तीन स्तंभ आहेत. पवित्र पोर्टल ही सर्वात स्थिर रिक्रुटमेंट प्रक्रिया आहे आणि कॉन्ट्रॅक्ट बेस्ड हा पर्याय जलद पण कमी सुरक्षित आहे. एलिजिबिलिटी, डॉक्युमेंट्स, मेरिट आणि कॅटेगरी वाईज कट ऑफ हे चार गोष्टी क्लिअर असतील तर सिलेक्शन थांबवू शकत नाही. मित्रांनो, महाराष्ट्रात शिक्षक होणं म्हणजे फक्त नोकरी नाही, तर ती एक जबाबदारी आहे, एक मूल्य आहे आणि पुढच्या पिढीला घडवण्याचं स्वप्न आहे.
आजच्या या व्हिडिओमधून मी तुमच्यासमोर टीचर वॅकन्सी, एलिजिबिलिटी आणि संपूर्ण भरतीचं खऱ्या अर्थाने सिम्प्लिफाईड चित्र उभं करण्याचा प्रयत्न केला. जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये रेडी फॉर टीचर पोस्ट असं लिहा आणि तुमच्या सर्व मैत्रमैत्रिणींना शेअर करा ज्यांचा टीचर बनण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.